विचारत आहे की मम्मी तुझं डोकं दुखत आहे का? आज सकाळी उठायला जरा लेटच झालं, कारण की रात्रीपासून माझं डोकं दुखत होतं, तर रात्री मला झोप लागलीच नाही. मग सकाळी सकाळी कुठे झोप लागली तर सकाळी उठणं झालं नाही. त्यामुळे आता उठले आणि सकाळचा आपला मारत आहे झाडू. झाडू मारता मारता माझ्या लक्षात आलं की नळ आले. जसे नळ आले समजलं तशीच मी धावत रूममध्ये गेली आणि माझं ब्लँकेट घेऊन आली. दोन तीन दिवसापासून सुरू होतं की ब्लँकेट धुवायचं आहे, पण पाणी नसल्यामुळे मागे पुढे होत होतं. पण आज चौथ्या दिवशी नळ आले, त्यामुळे मी पटकन माझं ब्लँ माझं ब्लँकेट आणलं आणि भिजत घातलं. ते भिजेपर्यंत माझे बाकीचे कामंसुद्धा होतील आणि नंतर माझं ब्लँकेट धुवून पण. एवढं काम करून सुद्धा मला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर एकच कमेंट येतात, ते म्हणजे तू फक्त रील बनवते आणि काम काहीच करत नाही. तर तशा म्हणणाऱ्यांनो बघून घ्या माझे ब्लॉगिंग, मग तुम्हाला समजेल की मी किती काम करते आणि किती नाही. तर मग आता इथे बनवला आहे नाश्ता आणि एकीकडे ठेवला माझा चहा. माझं किटकुल तसं तर साडेआठलाच उठते, पण आज साडेनऊ वाजले तरी अजून झोपलेलीच आहे. आज काढले मी ब्लँकेट, मशीन लावलेलीच होती. आता ती मशीन संपल्यानंतर परत एकदा मशीन लावायची होती, त्यासाठी मी काढले इथे हे ब्लँकेट जे आता धुवायचे आहे. माझ्या घरच्यांनी आजपर्यंत मला कधी म्हटलं नाही की तू काम राहू दे, त्या नुसतं रीलच बनवते, कारण त्यांना माहिती आहे की ही काम करते त्यानंतरच रील बनवते. असो चला जाऊ दे, आपण जास्त लक्ष आपल्या कामाकडे द्यायचं. मग काय घेतलं माझं ब्लँकेट, पहिला पायाने त्याला खूप धुतलं, निरमा घेतली ब्लँकेटवर टाकली आणि एकीकडे घेतली मी बॅट आणि जो धुतलं जो धुतलं, जसं की हे ब्लँकेट वाईट कमेंट करणारे लोकच आहेत. ब्लँकेट एवढं जड होतं, हे उचलून उचलूनच मला असं वाटत होतं की माझं अर्धा एक किलो वेट इथेच कमी होणार की काय. ज्यांना वजन कमी करायचं असेल तर असे कामं करत जा, म्हणजे तुमचं वजन लवकर कमी होईल. अरे हो, वजनावरून मला आठवलं, आज मी एक्सरसाइजच केली नाही, कारण की नळ आले त्यामुळे कामच कामं चालू झाले. म्हटलं जाऊ द्या, आज संध्याकाळीच एक्सरसाइज करून घेते. आज नळ आले होते, भरपूर पाण्याचा उपयोग सुरू होता. मग काय पाच सहा वेळ तर ब्लँकेटला पाण्याने पाण्याने धुवून काढलं. तेवढ्यात निघालं माझं जोडवं पायामधून. म्हणून मी कधीच हातामध्ये, पायामध्ये, गळ्यामध्ये कुठल्या सोन्याच्या वस्तू किंवा चांदीच्या वस्तू घालत नसते. जर का त्या वस्तू मी घातल्या तर अशा पद्धतीने एक एक बाहेर पडतात, निघून जातात, हरवून जातात, त्यामुळे मी घालत नसते. आणि आजकाल सोनं आणि चांदी खूप महाग झाले, त्यामुळे तर म्हटलं बाबा नको, वस्तू पडण्यापेक्षा ठेवून दिलेल्या बऱ्या. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल आणि मजेत असाल.
ही एकटी इथे बसले आणि ते तिघे त्या बाजूला बसले.
आणि बिट्टू बहाने बिट्टू बिट्टू बहानेबाज बघत आहे.
आणि या टीव्हीवर जे सिरियल लागलंय ना ते बिट्टू बहाणेबाज आहे, बिट्टू बहाणेबाज. त्यामुळे बिट्टू खूप चिडत आहे आणि तिला चिडवत आहेत दोघे, बिट्टू बहाणेबाज, बिट्टू बहाणेबाज. तू बिट्टू बहाणेबाज आहेस? ती चिडत आहे. अरे राहू दे ना, कशाला रडवते? तुला खूप आवडते का मुलीला चिडवायला?
बिट्टू बहानेबाज.
असं चिडायचं नाही, ते सिरियल आहे.
बहानेबाज म्हणजे अच्छा असते.
अच्छा असते का बहाणेबाज? बडे तेजस्वी लोक हो यार तू. चल जेवूया चला. सॉरी, मसाले वांगे,
मसाले वांगे आणि तडक्याचं वरण. बिट्टू मला विचारत आहे की मम्मी तुझं डोकं दुखत आहे का? मी हो पण नाही म्हटलं, तरी हे आणलंय बेबी टॉवेल आणि माझ्या डोक्यावर ठेवून दिला.
मगाशी बाहेर भरपूर ऊन होतं, बाहेर येऊन बघितलं तर आता आभाळ आलंय. आज आमच्या झाडाला एक लाईट पिंक कलरचं सुद्धा जास्वंदाचं फुल आलं आणि रेडवाले तर भरपूरच आहेत. तिचं डोकं दा दुखून दुखत आहे, तिचं डोकं ते दाबून जा. मम्मीचं नू मम्मीचं डोकं दुखत आहे ना, बरं नाही वाटत आहे ना नू मम्मीला.
मला तू डोकं नाही दाबून देत, मला बरं नाही वाटत.
जा हो लवकर जा, सामान पण उचक तिकडे थोडंसं.
इथे इथेच दे दाबून, रूम मध्ये नको येऊ.
नाही नाही नूममध्ये बिट्टू, नूममध्ये, तिच्या रूममध्ये हो लवकर, तिच्या नूममध्ये.
इथेच दे दाबून, इथे दाबून दे.
नाही तिला म्हणा रूममध्ये पिटलू, रूममध्ये गो बेटा गो, रूममध्ये रूममध्ये रूममध्ये. डोकं तिचं दाबायला गेली ना, आवाज मला कशाला देताय? बापरे, हे काय केलं? पाऊस पण आला. आज पण सुरू झाला पावसाळ्यासारखा पाऊस. मी मस्त एडिटिंग करत होते, माझे मिस्टर आले, म्हणतात बघ तरी बाहेर पाऊस येत आहे. आज सकाळपासून मिनूला होता कणकण, त्यामुळे टाकलंय अंग. मी इथे आली होती तिचे खेटे घ्यायला, बघितलं आराम करत आहे म्हणून आली वापस. थोडेसे खेटे घ्यावं म्हटलं.
मैंने बिस्किट न दिलं.
नु मम्मीने बिस्किट नाही दिलं, चल आपण विचारू तिला.
नाही.
गेली ती, तिने बिस्किट नाही दिलं ना तुला?
नाही.
चल ये ये, विचार ना.
तू विचार.
नाही तू विचार, नाही नाही तू विचार, मी नाही तू, मी नाही तू, मी नाही तू.
मी नाही. मी नाही तू. मी नाही तू. मी नाही तू. मी नाही तू.
राहू दे मग, राहू दे मग. आवाज देते ना तुला, ती बोलवते ना. तू माझ्या मागे काय लपली? <laughs> माझ्या मागे का लपलीस? ती म्हणते तिने मला बिस्किट नाही दिला, चल तिच्याकडे लवकर.
मग बिस्किट दे.
मगाशीच तर संपवलं मी बिस्किट.
नाही बाजूला दे.
नको नको चले. आता माझे डोळे भारी पडले. मी घेते पाच मिनिटाची झप्पी आणि नंतर भेटते तुम्हाला, आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला म्हटलं होतं की मी आराम करते, आराम फाराम काही मी केला नाही. लक्षात आलं की मी आज सकाळी एक्सरसाइज केलीच नाही, म्हणून मी पटकन झोपेतून उठले आणि आता करणार आहे मी एक्सरसाइज. आता झालेत पाच पंधरा आणि पंधरा मिनिटच मी एक्सरसाइज करणार. मग मी सुरुवात केली माझ्या एक्सरसाइजला. वेगवेगळ्या एक्सरसाइज केल्या पंधरा मिनिटं, हाताच्या पायाच्या, झोपून जंप वगैरे करून. आता मला वेट लॉस वगैरे करायचं नाही, मला जेवढं वेट लॉस करायचं होतं तेवढं माझं वेट लॉस झालंय. व्यायाम करणं हे शरीरासाठी चांगलंच असतं आणि याने आपला माइंडसुद्धा फ्रेश राहतो, त्यासाठीच मी करत आहे. एक्सरसाइज अशी करा की तुमच्या शरीरामधून घाम आणि घाम निघाला पाहिजे. इथे मी फक्त पंधरा मिनिटं एक्सरसाइज केली, पंधरा मिनिटातच घामाची अंघोळ मला इथे झाली. त्यानंतर आली मी किचनमध्ये आणि थोडंसं एक घोट पाणी पिली. भांडे बघितले तर मला आली ती चक्कर, म्हटलं भांडे राहू द्या बाजूला, पहिला ते चहा. आता तुम्ही म्हणाल एक्सरसाइज केली आणि एकदम चहा, तर हो, मी साखरेचा वापर करत नसते चहामध्ये, त्यामुळे मी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम चहा घेते, कारण आम्ही चहामध्ये वापरतो गूळ. साखरेपेक्षा गूळ हा चांगला असतो. हॉलमध्ये बसून मी पित होते चहा, तर टी व्हीवरती सुरू होत्या ॲड. ते बघून बिट्टू मला म्हणत होती, मम्मी मला सुद्धा असंच बनवून दे. मग अजून दुसऱ्या लागलं की म्हणाली मला ते पण दे.
तुझे केस आले टकलीवर, तुझे टकलीवर केस पण आले. हा हा छोटे छोटे केस, किती छान दिसत आहेस तू.
छोटे छोटे ते
आता मोठे मोठे येणार.
बाबू बाबा टीव्ही माझी बेटी बिट्टू बिट्टू अशी गेलो की नाही आली?
अरे
तू का नाही आली?
तुझा मम्मी
मी आता झोपून येते का? अरे चाची.
कुठे भाऊ भाऊ आहे मला?
इथे
नाही ना.
हो आहे ना थोडस.
अजून कुठे आहे? मग मम्मीच्या कपड्यांना पुसला. सांगू मम्मीला? हा मग आता मम्मीला सांगते, सांगते मी.
नको. सॉरी.
मी इथे वर भांडी काढून ठेवले घासण्यासाठी आणि इथे एकीकडे बनवत होती पास्ता, कारण की बिट्टू माझ्याकडे आली, म्हणाली मम्मी मला पास्ता दे. म्हटलं आधी तिला पास्ता बनवते, त्यानंतर भांडी घासते. तेवढ्यात मीनू आली आणि भांडी घासायला लागली. मी तिला म्हटलं राहू दे, तुला काही बरं वाटत नाही आहे, मीच घासते भांडी. तर ती एक नाही दोन नाही काहीच नाही म्हणाली आणि घासत बसली.
अजून पाहिजे? बरं थांब, बनवत आहे. हा
बिट्टूसाठी थोडा फिक्का पास्ता बनवला होता, आता मुलांसाठी थोडासा तिखट पास्ता बनवत आहे, कारण मुलं पण आता बाहेरून खेळून आलेत, त्यांना पण खूप भूक लागली आहे. पास्ता थोडासा एक्स्ट्रा झाला म्हणून मी माझ्यासाठी पण घेतला थोडा. इथे मुलं ना पास्ता खातच होते, तेवढ्यात आले माझे मिस्टर घरी. त्यांना पण जसा पास्ता दिसला तसे आले माझ्या प्लेटमध्ये आणि गरम टाकला तोंडामध्ये, लागला नाही तेच चटका. तिकडनं आली बिट्टू आणि जसं दिसलं माझे पप्पा माझ्या मम्मीच्या प्लेटमधला खात आहे, ए पप्पा नको माझ्या मम्मीच्या प्लेटमधला नको घेऊ, लगेच उठवून टाकलं. तिला अजिबात आवडत नाही तिच्या मम्मीच्या प्लेटमधलं कोणी घेत असेल तर. मग ते समोरचे पप्पा असो किंवा नू मम्मी, फक्त माझी मम्मी जेवली.
माझा आतमध्ये.
नाही.
हा नाही का?
नाही.
नाही.
जायचं ना आपल्याला.
कुठे जायचं आपल्याला?
मम्मी तू कुठे जाते?
मी खूप लांब जात आहे.
मी पण लांब जाते ना.
तिथं आजीबाई, माझी आजीबाई आहे. चला चल मग. हो ये चला.
आपला आपण लांब जातोय. नाही, बेडूक मध्ये नाही जातोय, आपण लांब जातोय.
कुठे जातो आपण?
लांब.
हाला हाला हाला.
अशी बेडूक होती ना मी.
तू बेंडूक कधी होती?
चलो.
मी घरी होती.
हम्म.
मग आलो आम्ही बाहेर. आम्ही आलो होतो बाहेर मटणासाठी. बिट्टूचे पप्पा म्हणाले चला आपण खूप दिवस झाले बाहेर फिरून पण आलो नाही दोघं, तेवढं आपलं दोघांचं बाहेर सुद्धा फिरून होईल आणि तिकडनं भाजीसुद्धा घेणं होईल. पण इथे आल्यानंतर समजलं की मटणावाले जे आहेत ते नाही आहेत. मग काय तिथून परतलो घराच्या रस्त्याने. पण छान वाटलं, आम्ही तिघं सोबत होतो. आज पहिल्यांदा बिट्टूच्या पप्पाने स्वतःवरून म्हटलं, नाहीतर मला म्हणावं लागतं आणि तरी पण ते नाहीच म्हणतात. सर्वांचे नवरे असेच आहेत की माझाच नवरा असा आहे, सांगा बरं मला. आमच्या रोडवरून जात होतो, बिट्टूच्या पप्पाला म्हटलं चिकन घ्या. मग इथे आम्ही थांबलो चिकनसाठी. इथे माझं कार्टून इथे सुद्धा शांत बसलेलं नाही आहे. ते गेले चिकन आणायला. मग काय आलो घरी आणि लगेच धुवायला लागली चिकन. माझ्या घरामध्ये माझ्यासारखी आवड चिकन मटणाची कोणालाच नाही आहे. दोन तीन पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला दिली फोडणी, तेल, कांदा, मीठ, हळद याची फोडणी. मग आलं हे मध्येच माझा टकलू मला सांगायला की मला दादाने मारलं, चल माझ्यासोबत, ते राहू दे तिकडे. मी म्हटलं जा तुम्ही येतेच पाठीमागून. ज्यांना माझ्या सासूबाईला बघण्याची इच्छा होती तर बघून घ्या. हे आहेत माझ्या सासूबाई, ते आल्या आहेत आता मुलांना पाणी द्यायला. मुलांना तहान लागली म्हणून त्या पाणी घेऊन जात आहेत. मीनू अजून सुद्धा आलेली नाही आणि तिला बरं वाटत नाही. तिने मगाशी भांडी वगैरे घासली म्हणून हा पूर्ण स्वयंपाक आज मीच करणार आहे.
मी बिट्टूला जेवण भरवत होती, तिथे बसल्या बसल्या माझी ही बाई फडफड करत आहे, हा डोळा फडफड करत आहे. इथे आली अजूनही फडफड करत आहे. आता कोणासोबत भांडण होते काय माहिती, बिट्टूच्या पप्पासोबत की बिट्टूच्या बडी मम्मीसोबत. बिट्टू निघाली मार्केटमध्ये, काय घेऊन जाते बघा. ए थांबा ना, कुठं निघाली रे बाळा?
मार्केटमध्ये.
अच्छा, काय काय आणणार आहेस मार्केटमधून?
एक चौकसी.
ओके, आणि
एक बास्केट.
आणि पैसा एक रुपया रे.
बराच वेळ झाला, माझा अजूनही डोळा शांत बसलेला नाही, अजूनही फडफड करत आहे बघा. आज तर म्हटलं खूप धमासाळ भांडण होणार आहे, कारण की डोळा फडफड करणं थांबतच नाही. तिला कणकण होतं तर ड्युटीला गेली, तर तिकडनं डॉक्टरकडे जाऊन सुद्धा आली आणि मुलांना येताना ज्यूसच्या बॉटल सुद्धा आणल्या. तर इथे घाई सुरू आहे मुलांची. तेच स्वयंपाक केला, जेवण केले, किचन आवरून घेतलं.
आवाज देते नु मम्मी, आवाज देते. नको, डोर तर खोल.
इथे या दोघींची सुरू होती मस्ती. ती तिकडनं तिला त्या दरवाजाच्या होलमधून बघत होती आणि हे इकडनं तिला बघत होती आणि दोघीसुद्धा हसत होत्या. बिटू नू मम्मीच्या खूप लाडाची आहे, तिने न मागता तिला सर्व काही मिळतं. तर नू मीनूने तिला आवाज दिला होता ही ज्यूसची बॉटल द्यायला. तिला मगाशी पण एक ज्यूसची बॉटल दिली, आता परत एक दिली. आजचा व्हिडिओ इथेच संपतो. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.